वाळूज औद्योगिक क्षेत्रातील एन आर बी चौकामध्ये गाडी थांबवली नाही म्हणून वाहतूक पोलिसांनी चालकाला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याची गंभीर दखल घेत छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त यांनी police head constable Nitin Vyavahare आणि सुधीर मोरे या दोन मुजोर पोलिसांचे निलंबन केले आहे. वाळूज येथील एन आर बी चौकामध्ये एका मिनी टेम्पो चालकाला वाहतूक शाखेच्या दोन जमादारांनी दंडात्मक कारवाईऐवजी भर रस्त्यावरती अक्षरशः थर्ड डिग्री दिली आहे. पोलिसांच्या या मुजोरीमुळे सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड संताप आणि नागरिकांसमोर जाणीवपूर्वक बेदम मारहाण करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याची भावना व्यक्त केली जात आहे. चालकाला मारहाण करत असतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती चांगलाच व्हायरल झाला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांनी दोन्ही जमादार नितीन व्यवहारे आणि सुधीर मोरे यांना तडकाफडकी निलंबित केलं आहे. औद्योगिक परिसरातून एक मिनी टेम्पो हा रांजणगाव फाट्याच्या दिशेने निघाला होता. संबंधित वाहनाचा चालक हा हलगर्जीपणाने वाहन चालवत असल्याने जमादार नितीन व्यवहारे यांनी चालकाला वाहन रस्त्याच्या कडेला घेण्यास सांगितले, परंतु चालकाने वाहन न थांबवता तो रांजणगाव फाट्याच्या दिशेने भरधाव निघून जाण्याच्या तयारीत असल्याने व्यवहारे यांनी टेम्पोच्या मागच्या बाजूला पकडून चालकाला वाहन थांबवण्याबाबत सूचना केली. मात्र चालकाने वाहन उभे केले नाही असा कर्मचाऱ्यांचा दावा आहे.